मिक्सरच्या भांड्यात शिमला मिरची टाकून तर बघा, अतिशय भन्नाट असा पदार्थ तयार होतो. तर काय आहे हा पदार्थ पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सुनीता, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण ढोबळी मिरचीपासून अतिशय भन्नाट असा पदार्थ बनवणार आहोत. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 4 शिमला मिरची घेतल्या आहेत आणि या मिरच्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता या मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत. ढोबळी मिरचीपासून मी जो हा आज पदार्थ बनवत आहे हा पदार्थ तुम्ही कधी कुठे पाहिलाही नसेल आणि कधी खाल्लाही नसेल, पण मी एवढं सांगेन की हा पदार्थ खायला खूप छान लागतो. आता यातील आपल्याला बिया काढून टाकायच्या आहेत. त्यानंतर आता आपल्याला याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचेत. तुकडे तुम्ही मोठे करा, छोटे करा, कारण आपण याला मिक्सरमध्ये वाटूनच घेणार आहोत. असे हे तुकडे करून घेतलेले आहेत, ते आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हिरव्या मिरच्या कट करून घालायच्यात. 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, त्या घालायच्यात. 1 चमचा जिरं घालायचे. त्यानंतर आता हे आपल्याला मिक्सरला अगदी बारीक वाटून घ्यायचं. तर बघा, पाणी न घालता इथे हे असं एकदम बारीक वाटून घेतलंय. आता हे आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचंय. त्यानंतर आता इथे मी पाव वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. हे रोजच्या वापरातलं ज्वारीचं पीठ आहे. त्यानंतर 4 चमचे बेसन पीठ घेतलं आहे. 1 चमचा ओवा घेतला आहे. आता हा ओवा असा हातावर चोळून घालायचा. ओव्यामुळे आपल्या या पदार्थाला छान टेस्ट येते आणि वासही खूप सुंदर येतो. त्यानंतर आता इथे मी 1 चमचाभर मीठ घालणार आहे. पाव चमचा हळद घालणार आहे. 1 चमचा लाल तिखट घालणार आहे. चमचा छोटा आहे बरं का. आता तुम्हाला वाटेल की हिरवी मिरची पण घातली आणि लाल तिखट पण घातलं, पण हिरव्या मिरच्या पावसाळ्याच्या दिवसात फार तिखट नसतात आणि हा पदार्थ थोडासा तिखट असला म्हणजे खायला चमचमीत लागतो. मिळमिळीत पदार्थ झाला तर तो खायला चांगला लागत नाही. आणि तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. सुरुवातीला मी हे मिश्रण असं कोरडंच मिक्स करून घेतलंय, कारण ढोबळी मिरचीमध्ये पाणी असतं, त्यामुळे सुरुवातीला पाणी घालायचं नाही.
आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये अगदी 2 चमचे पाणी घालायचे. पाण्याचा अंदाज घेत घेतच या मिश्रणामध्ये पाणी घालायचे. हे मिश्रण आपल्याला जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही ठेवायचं. तर इथे अशा पद्धतीने हे मिश्रण तयार करून घेतलं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. असं मिश्रण तयार का करायचं आहे हे तुम्हाला पुढे जाऊन समजणारच आहे. आता याच्यामध्ये मी भरपूर अशी कोथिंबीर घालणार आहे. भरपूर कोथिंबीर घातली की आपला हा पदार्थ खायला अतिशय सुंदर लागतो आणि आपला हा पदार्थ खूप पौष्टिकही बनतो. तर चला आता या मिश्रणाचं आपण काय बनवणार आहोत ते पाहूया. तर इथे मी गॅसवर फ्राय पॅन गरम करून घेतला आहे आणि याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि तेल सगळ्या तव्याला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आता 1-2 चमचे हे मिश्रण आपल्याला तव्यावर घालून घ्यायचं आहे आणि चमच्याने पसरवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आणि आता हाताला पाणी घ्यायचं आहे आणि हे आपल्याला असं पसरवून घ्यायचं आहे. हाताला पाणी घेतलं की मग हाताला चिकटत नाही. जास्त जाडही नाही करायचं आणि जास्त पातळही नाही करायचं. तुम्ही छोटे मोठे तुम्हाला ज्या आकाराचे करायचे आहेत त्या आकाराचे तुम्ही करू शकता. आणि आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम गॅसवर 3 ते 4 मिनिट एका बाजूने आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिट झाल्यानंतर झाकण काढायचं आहे आणि याला वरून तेल सोडायचं आहे. कडेने तेल सोडलं तरी चालेल, नाही सोडलं तरी चालेल, कारण आपण सुरुवातीला तेल लावून घेतलं आहे. तर बघा, हा पदार्थ जरासुद्धा तव्याला चिकटला नाही आणि छान असा भाजला आहे. तर ताईंनो, दादांनो, तुम्ही या पदार्थाला काय नाव द्याल हे कमेंटमध्ये नक्की सांगा. मी या पदार्थाला शिमला मिरचीचा पराठा म्हणेन आणि हा शिमला मिरचीचा पराठा खायला अतिशय सुंदर लागतो आणि खूप पौष्टिक तयार झाला आहे. तुम्ही बनवून खाऊन बघा, खरंच खूप खायला छान लागतो. आणि तुम्ही मुलांनासुद्धा डब्यात जरी दिला ना तरी मुलं डबा संपवून येतील, डबा रिकामा करून येतील, एवढा हा शिमला मिरचीचा पराठा खायला छान लागतो. माझ्या मुलाला तर हा शिमला मिरचीचा पराठा खूप आवडतो आणि माझा मुलगा शिमला मिरचीचा पराठा नेहमी बनवायला लावतो. आता हा पराठा आपल्याला दुसऱ्या बाजूनी सुद्धा मीडियम गॅसवर 2-3 मिनिट खमंग असा भाजून घ्यायचा आहे. तर इथे हा पराठा छान असा दोन्ही बाजूंनी खमंग असा भाजून घेतला आहे.
आणि या पराठ्याचा वास खूप सुंदर येऊ लागला आहे. आता आपण हा पराठा प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक पराठा बनवून दाखवते. तुम्ही जर का हे मिश्रण जास्त पातळ ठेवलं ना तर मग पराठा पचायला थोडा जास्त वेळ लागतो. आणि हो ताईंनो, दादांनो, तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडू लागली असेल ना तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि एक लाईक करायला विसरू नका. तुमच्या खूप साऱ्या लाईक्स पाहून अशा छान छान नवनवीन रेसिपी बनवायला खूप उत्साह येतो. आणि हा पराठा नक्की बनवून बघा, खायला खूप छान लागतो. तर बघा किती कमी वेळेत हा शिमला मिरचीचा पराठा बनवून तयार होतो आणि जेवढा कमी वेळेत बनवून तयार होतो ना तेवढाच खायलासुद्धा खूप छान लागतो. आणि हो, तुम्ही याआधी असा शिमला मिरचीचा पराठा कुठे बघितला आहे का, कुठे खाल्ला आहे का, कमेंट करून सांगायला विसरू नका. बऱ्याच जणांना शिमला मिरची खायला नको वाटते, शिमला मिरची आवडत नाही, पण अशा पद्धतीने जर तुम्ही शिमला मिरचीचा पराठा बनवला ना तर अगदी सगळेजण आवडीने खातील आणि कुणाला समजणारही नाही की हा पराठा शिमला मिरचीचा आहे. तर अशा पद्धतीने आपला दुसरासुद्धा पराठा छान असा भाजून झाला आहे. तर इथे माझे सर्व पराठे बनवून झालेत आणि मी घेतलेल्या साहित्यामध्ये 4 पराठे बनवून तयार झाले, पण तुम्हाला दाखवायला 2च पराठे शिल्लक राहिले. 2 पराठे फस्तसुद्धा झाले, आमच्या ह्यांनी खाऊन पण टाकले. आणि हे पराठे खायला दह्याबरोबर खूप छान लागतात किंवा तुम्ही टोमॅटो सॉससोबतसुद्धा हे पराठे खाऊ शकता. अतिशय टेस्टी आणि सुंदर हे पराठे लागतात. तर तुम्ही याआधी शिमला मिरचीचे पराठे कुठे पाहिलेही नसतील आणि कधी खाल्लेही नसतील. एकदम नवीन रेसिपी आहे बरं का. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. रेसिपी इतरांनासुद्धा शेअर करा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.